माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करूया जतन रत्नामाई अलका त्रिवेणीची नवलाई माझे नाव अलका हेमंत सोनजे मालेगाव मी श्रावण मासानिमित्त शंकराचे भजन म्हणत आहे आला शंकराचा वार मी धरीला सोमवार आला शंकराचा वार मी धरीला सोमवार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार श्रावण मासात होतो शंभूचा जय का आला हो शंकराचा वार बैमी मी धरीला सोमवार श्रावण मासात होतो शंभूचा जय शिव शिवदर्शनाचा मला लाग लाग छंद शिव दर्शनाचा मला लाग लाग छंद तुझे नाव घेता मला होतो आनंद तुझ नाव घेता मला होतो आनंद करुणी भक्तांचा उद्धार शिव महिमा अपरंपार करुणी भक्तांचा उद्धार शिवमयीमा परंपार आला शंकराचा वार बाय मी धरीला सोमवार आला शंकराचा वार बाय मी धरीला सोमवार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार तुझ्या दर्शनासाठी येते पायी तुझ्या दर्शनासाठी येते पायी पायी वंदी ते मी वारंवार दावी म्हणाला चमत्कार वंदी मी वारंवार दावी म्हणाला चमत्कार करुणी भक्तांचा उद्धार शिवमयी मांपार आला शंकराचा वार बाय मी धरीला सोमवार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार श्रावण मासात होतो, शंभूचा जय जयकार बोले नाता तुला आता एकच मागणे बोले नाता तर तुझ्या जवळ आता एकच मागणे सुख शांती नांदू दे रे दर्शना येईना सुख शांती नांदू दे रे दर्शना बोले बोले ना, ना।, बोले ना तुला आता एकच माग सुख शांती नांदू दे दर्शन येईन सुख शांती नांदू दे रे दर्शना येईन तुझा जय जय मी करणार तुझा जप मी करणार तुला वाहिन बिलफुलहार तुझा जप मी करणार तुला वाईन बिलफुलहार श्रावण मासात होतो जय जयकार श्रावण मासात होतो जय जयकार आला शंकराचा वार बाई मी धरीला सोमवार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार श्रावण मासात होतो शंभो ता जय जयकार कार, शंभो भोलेनाथ महाराज की जय धन्यवाद